थार या वाहनातून देशी दारूची वाहतूक करणाऱ्या एका तरुणाला कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी अटक केली. गणेश पाटील असं त्याचं नाव असून त्याच्याकडून देशी दारू आणि थार वाहन असा 11 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या सूचनेनुसार कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी अवैध व्यवसायाविरोधात मोहीम उघडली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार दीपक घोरपडे आणि सत्यजित तानुगडे यांना क्रांतिसिंह नाना पाटील नगर परिसरातून मद्याची अवैध वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्यासह त्यांच्या पथकानं या परिसरात आज सापळा रचला होता. या दरम्यान क्रांतिसिंह नाना पाटील नगर इथल्या भाजी मंडईजवळ एक संशयित थार वाहन आढळून आलं. पोलिसांनी या वाहनाची तपासणी केली असता त्यात 1,00,960 रुपये किमतीचे देशी दारूचे बॉक्स आढळून आले. हा देशी दारूचा साठा आणि थार वाहन असा सुमारे 11,00,960 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या थार वाहनातून देशी दारूची वाहतूक करणारा करवीर तालुक्यातील हसूर दुमाला इथल्या गणेश कृष्णात पाटील याला या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. याबाबतचा पुढील तपास करवीर पोलीस ठाण्याच्या वतीनं सुरू करण्यात आला आहे.